दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर तालुक्यातील गाडीकरवाडी परिसरात मुसळधार पावसामुळे महादेव मठ शिवार पाण्याखाली गेलाय. शिवारात गुडघ्याएवढे पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे सोयाबीन, मका, बाजरी यांसारखी उभी पिके पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत असून आर्थिक नुकसानाची भीती व्यक्त करतायत. स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही मेहनतीने उभे केलेले पीक पाण्याखाली गेले आहे. पुढे कुटुंब कसे चालवायचे याची मोठी चिंता आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी केली आहे. या दरम्यान नागरिकांनी नदीकाठी किंवा पाण्याच्या प्रवाहाजवळ जाणे टाळावे असे आवाहन देखील करण्यात आलंय.
काल रात्री आठ वाजेपासून मुसळधार पाऊस ओझर पंचक्रोशीमध्ये पडत असल्यामुळे शेतकरींचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. द्राक्ष बागामध्ये पावसाचं पाणी आपण बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे. त्याच्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे आणि त्यात प्रशासनाचा कुठल्याही प्रकारची अजून मदत देखील शेतकऱ्यांना नाही व तांबटे उत्पादक शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आधीच भाव नसताना आता पावसाचं संकट आहे. प्रशासनाने लवकरात लवकर कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा.
सततचा पाऊस, पाण्याखाली गेलेली शेती आणि बेहाल शेतकरी हेच ओझर गाडीकरवाडी परिसरातील सध्याचे चित्र आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.